माझ्या माहितीप्रमाणे या सोलापूर जिल्ह्यामध्ये विडी कारखाने बंद पडले, वस्त्रोद्योग बंद पडले, गिरणगाव म्हणून ओळखलं जाणारा ही सोलापूर जिल्हा आज औद्योगिकदृष्ट्या प्रचंड मोठ्या प्रमाणात मागं पडलेला आहे. कामगाराच्या हाताला काम नाही, कुठल्याही मोठ्या पद्धतीचे MIDC नाही, कुठलेही कारखाने नाहीत आणि साखर कारखान्याशिवाय सोलापुरात दुसरे कुठले कारखाने उभे राहिले नाहीत. त्यामुळं सदृढ लोकशाही आणि या सदृढ लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या देशातला कामगार, या देशातला शेतकरी, या देशातला कष्टकरी, गोरगरीब, दीन दलित, आदिवासी हा जर टिकला तर हा देश टिकल, हा जिल्हा टिकल, हा महाराष्ट्र टिकेल. आणि म्हणून मी रोहितला सांगितलं की रोहित, अशी काही यंत्रणा तुम्ही राबवा की आपल्या माता भगिनी 200 रुपये, 300 रुपये, 400 रुपये, 500 रुपयाच्या रोजगारानं काम करणारा आपला कामगार शासनानं दिलेल्या विविध योजनाचा लाभ घेण्यासाठी तो सोलापूरला जर गेला तर त्याला आठवड्याला 1000-1500 रुपयाची पगार मिळणार, त्यातले 2 हेलपाटे केले तर त्याचे 1000 रुपये सोलापूरला जाणार. आणि म्हणून एक अशी यंत्रणा तुम्ही राबवा की घर पोचल्या सर्व कामगारांना एकत्र घेऊन एकाच ठिकाणी हे जे काय शासनाचे आपल्या कामगारांच्या प्रती जे काय लाभाच्या योजना आहेत त्या त्यांना एकत्र एका ठिकाणी बोलवून आपण त्यांना देऊया. आणि मला आनंद होतो आज की ह्या सर्व कामगारांना सोलापूरला न जाता रोहितची टीम अत्यंत प्रामाणिकपणे आणि शासन स्तरावर काही जरी कुठली गोष्ट कमी पडली तर आपल्याला सांगू इच्छितो की सरकार कसं हलवायचं हे अनगरला गेलेलं दुय्यम निबंधक कार्यालय थांबवण्याच्या भूमिकेत मुख्यमंत्र्यांनी कोणती भूमिका घेतली हे आपण सगळ्या जिल्ह्याने पाहिलेलं आहे. पंढरपूरची 17 गावं हे मोहोळला जोडली आणि मोहोळ मतदारसंघामधून 2009, 2014, 2019 अशा 3 निवडणुका आपण मोहोळचा आमदार ठरवतो. माझे या सरकोलीतील सर्व व मोहोळ, पंढरपूर, उत्तर सोलापुरातून जिल्ह्यातून आलेल्या सर्व कामगारांना कळकळीची विनंती आहे कुठल्याही पद्धतीचा कारखाना नाही, कुठल्याही पद्धतीच्या शिक्षण संस्था नाही, कुठल्याही पद्धतीचं मेडिकल कॉलेज नाही, कुठल्याही पद्धतीचं लॉ कॉलेज नाही, कुठल्याही पद्धतीचं IT park नाही. आणि मोहोळमध्ये असणारे कार्यालय अनगरला नेण्याचं काम केलं आणि मोहोळ बकाल झालं पाहिजे. आणि मग आम्हाला विचारलं जातं की पंढरपूरच्या 17 गावाची आम्हाला काही गरज नाही. परंतु बांधवांनो, हाच पंढरपूरचा सुपुत्र राजू खरे मोहोळ मतदारसंघामध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला मोहोळच्या जनतेला 15-15 दिवस पिण्यासाठी पाणी मिळत नव्हतं. आणि नागनाथाची यात्रा ज्या वेळेला मोहोळची होती त्यावेळेला आई आपल्या मुलीला सांगत होती आणि मुलगी आईला फोन करत होती की आई, वर्षातनं एकदा आम्ही नागनाथाच्या जत्रेला येतो, आज मी निघते. त्यावेळी आईनं उत्तर दिलं की पोरी, तू काय या जत्रेला येऊ नको. मुलीनं आईला विचारलं, का आई यायचं नाही? वर्षातनं एकदा मोहोळची जत्रा असते आणि नागनाथाचं दर्शन घ्यायचं आहे. तर आईने सांगितलं की मोहोळला 15-15 दिवस प्यायला पाणी मिळत नाही आणि अशा भयान दुष्काळ परिस्थितीमध्ये तू तुझी मुलं येऊन इथं काय करणार आहेत? बांधवांनो, अत्यंत शोकांतिक आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली. आज पिण्यासाठी आम्हाला झगडावं लागतंय, रस्त्यासाठी आम्हाला झगडावं लागतंय. मग 50-50 वर्ष आमदारकी तुमच्या घरामध्ये होती, तुमचे बाप आमदार होते, तुम्ही स्वतः आमदार होता. 2009ला तुम्ही ढोबळेंना निवडून दिलं, 2014ला तुम्ही कदमला निवडून दिलं आणि 2014ला तुम्ही 19ला तुम्ही मानेला निवडून दिलं. पंढरपूरच्या 17 गावाची अहम भूमिका राहिली. मला माहिती आहे की इतकी सत्ता तुमच्या हातात असताना सुद्धा मोहोळ सारख्या शहराला 15-15 दिवस पिण्याचं पाणी मिळत नव्हतं. हा पंढरपूरच्या 17 गावाकडून राजू खरे यांच्या लक्षात ही बाब आली आणि बांधवानो, 15 टँकर 24-24 हजार लिटरचे 70 दिवस मोहोळच्या जनतेची तहान भागवण्याचं काम या पंढरपूरच्या सुपुत्र राजू खरेंनी केलं. अख्खा जिल्हा पाहत होता. पंढरपूरची भूमी या महाराष्ट्राला, या देशातल्या येणाऱ्या वारकऱ्यांना सर्व धर्म समभाव, अगरा 18 पगड जातील अधीन दुबळ्यांना बरोबर घेऊन जाणारी ही पंढरपूर ही आध्यात्मिक नगरी आहे. इथं साधू संतांचं वास्तव्य आहे.
या महाराष्ट्रामध्ये पंढरपूरकडे बघताना भारताची दक्षिण काशी म्हणून पाहिली जाते. या पंढरपुरामधून आमचा जन्म झाला, परंतु मोहोळला दुष्काळ ज्या वेळेला पडला होता तर 15 टँकरला आम्ही मोहोळच्या जनतेला पाणी पाजत होतो. आणि या तुमच्या युवतीच्या तलावातलं पाणी अनगरच्या कारखान्याला जात होतं आणि मोहोळच्या जनतेला प्यायला पाणी मिळत नव्हतं. अशा पद्धतीची दादागिरी, अशा पद्धतीची तानाशाही ही आज मोहोळमध्ये चालली आहे. आणि पंढरपूरची 17 गावं ही उद्या मोहोळचा आमदार ठरवणार आहेत. म्हणून या इथे उपस्थित असणाऱ्या सर्व कामगारांना मी विनंती करतो की आपल्याला मोहोळ दादागिरी मुक्त, मोहोळ तानाशाही मुक्त, मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्ता, आरोग्यविषयक असणारी कुठल्याही पद्धतीचं हॉस्पिटल आज मोहोळला नाही. पंढरपूरची तीच अवस्था आहे. आणि मग 75-75 वर्षाचा राज्यकारभार केल्यानंतर ना आम्हाला ऍडमिट होण्यासाठी पुण्याला जावं लागतंय, मुंबईला जावं लागतंय. ज्याच्याकडे पैसा आहे तो पुण्याला जातो, ज्याच्याकडे जादा पैसा आहे तो मुंबईला जातो. पण माझा कामगार कुठं जाणार आहे? एक तर कॉटेज हॉस्पिटलला जाणार आहे, नाही तर सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलला जाणार आहे. आणि भयानक अशा पद्धतीचं विदारक चित्र आज या तालुक्यामध्ये समोर चित्र दिसते. आणि म्हणून मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला 1.5 आणि 2 महिन्यांनी निवडणुका येईल त्यावेळेला कामगारांना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, आपण सोलापूरला चार चार चकरा मारून आपले पैसे वाया जाऊ नये म्हणून मी रोहितला सांगितलं की रोहित, तू आणि तुझे सर्व कार्यकर्ते एकत्र कामगाराला गोळा करा, काय अडचण पडती मला सांगा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना मी सांगतो, ताबडतोब कामगारांना जे बी काही शासनाचे लाभ आहेत ते एका जागेवर बसून द्या. सरकार आपल्या दारी आलं पाहिजे, आपण सरकारच्या दारामध्ये भिकेचा कटोरा घेऊन जाता कामा नये. ही भूमिका आमची होती आणि त्याचा प्रत्येक आज या सरकोलीमध्ये 1000 ते 1200 कामगार एकत्र येऊन आज संसार उपयोगी हे ज्या वस्तू आहेत या वस्तू घेऊन जात असताना अत्यंत आनंद होत आहे. परंतु कामगारांना मी हात जोडून विनंती करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातल्या कारखानदाराला, या देशातल्या कारखान्याच्या चेअरमनला, या देशातल्या कारखान्याच्या मालकाला आणि या देशातल्या कारखान्यामध्ये काम करत असणाऱ्या कामगाराला सुद्धा एक मताचा अधिकार दिला. परंतु निवडणुका आल्यानंतर ना 5 वर्षातून एकदा संधी मिळते आणि त्यावेळेला अर्ध्या रात्री काहीतरी गडबड होती आणि गांधीजीचा संचार झाल्यानंतर ना आपण मत पैसे देणाऱ्याच्या पाठीमागे जातो आणि मग 5 वर्ष डोक्याला हात लावून बसतो. म्हणून कामगारांना मी विनंती करतो, हा कष्टकरी कामगार, आपण मेहनतीनं रोज 1000, 500, 200, 300 रुपये कमवणारे आपण कामगार आहोत. आपलं जे मत आहे हे मत अत्यंत पवित्र मत आहे. हे मत फक्त विकू नका. निवडणुकीला मतदान केंद्रावरती गेल्यानंतर हा विचार करा. शेतकऱ्याला ही माझी विनंती आहे की तुम्हाला रस्ता दिला नाही, तुम्हाला पाणी दिलं नाही, कामगाराच्या हाताला काम दिलं नाही, मुलांच्या शिक्षणासाठी शिक्षण संस्था नाही, मेडिकल कॉलेज नाही, लॉ कॉलेज नाही, कुठल्याही पद्धतीचं IT park नाही, मग विकास कसला केला? अहो, सरकारी ऑफिस मोहोळमधून पळून नेण्याची कामं आज अनगरला चालू आहे. आणि म्हणून या अनगरची दादागिरी आपल्याला मोडून काढण्यासाठी पंढरपूरच्या 17 गावातल्या जनतेला कळकळीचं आव्हान करतो की पांडुरंगाचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत. या पंढरपूरनं कुणाचीही दादागिरी टिकू दिली नाही. जे जे दादा आले ते ते या पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये गाडण्याचं काम या पंढरपूर तालुक्यानं आणि पंढरपूर शहरानं केलंय. आणि म्हणून या पंढरपूरच्या 17 गावाला मी कळकळीची विनंती करतो की मोहोळचा आमदार उद्या ठरवत असताना हा राजू खरे तुमच्या आशीर्वादानं, तुमचा आशीर्वाद घेऊन मोहोळच्या विधानसभेची निवडणूक लढतोय. पण ती लढत असताना या 17 गावातलं जवळजवळ 96,000 मतदाराचा आशीर्वाद या राजू खरेच्या पाठीशी द्या. मोहोळ आणि पंढरपूरचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता, माझ्या मायबाप जनता पावसात भिजते, आपला अधिक वेळ न घेता मी आपली रजा घेतो. जे सामान मिळालंय ते सामान सगळं व्यवस्थित घेऊन जावा. रोहित तो मला म्हणाला की सोलापूरचं ऑफिस त्याची एक शाखा पंढरपूरला व्हावी. ताबडतोब मुख्यमंत्र्यांना पुढच्या आठवड्यात निवेदन देऊन पंढरपूरमध्ये कामगारचं एक ऑफिस तातडीनं आचारसंहिता लागायच्या अगोदर आपण मंजूर करून घेऊ. आपल्याला सोलापूरच्या ऐवजी पंढरपूरला भेटावं लागेल. हे या सर्व कामगाराच्या वतीनं सगळ्याच्या साक्षीनं एकाने मोहोळवरनं ऑफिस अनगरला चोरून नेण्याचं काम केलं, परंतु आम्ही तसं करणार नाही. शासनानं काढलेला GR आणि GR मध्ये जर कामगाराला त्रास होत असेल तर पर्यायी ऑफिस तयार करा म्हणून त्या GRचा आधार घेऊन पंढरपुरामध्ये एक कामगार संघ, कामगार ऑफिस खात्याचं एक चांगलं ऑफिस ताबडतोब मुख्यमंत्र्याकडनं मंजूर करून आपली सेवा केली जाईल एवढं बोलतो. आपण बहुसंख्य संख्येनं इथं उपस्थित राहिला, सरकोलीकर लोकही आज इथं सगळे ग्रामस्थ उपस्थित राहिले. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.